शेतकऱ्याला मदत मिळणार असं सरकारने सांगितलेलं होतं. आता दिवाळी सुरू झाली, मात्र अनेक मदत मिळालेली नाही.
मला तर वाटतं सरकारने एक जीआर काढावा आणि दिवाळीच काही दिवस पुढे ढकलता येते का बघावी. कारण सरकार ज्या पद्धतीनं सांगत होते किंवा दिवाळीच्या पूर्वी आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना मदत करू, आज तुम्ही प्रत्येक गावागावात जावा, काय अवस्था आहे, काय परिस्थिती आहे. आज सुद्धा अजून जी त्यांचे सगळे सरकारी सोपस्कार आहेत ते सोपस्कार बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याला आडवे येतात आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर जी रक्कम त्या ठिकाणी जमा झालेली आहे ती रक्कम काय काय बँकांनी आडमुठेपणा केल्यामुळं त्याला होल्ड लावण्याचे प्रकार चालू आहेत आणि मग तिथं शेतकरी नागावला जातोय. पण जी घोषणा सरकारनं केली होती की आम्ही दिवाळीच्या पूर्वी सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यात मदत करू, मला वाटतंय तशी अंमलात अजिबात आलेली नाही आणि ते दुर्दैवी आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
शेतकऱ्याला मदत मिळणार असं सरकारने सांगितलेलं होतं. आता दिवाळी सुरू झाली, मात्र अनेक मदत मिळालेली नाही.
मला तर वाटतं सरकारने एक जीआर काढावा आणि दिवाळीच काही दिवस पुढे ढकलता येते का बघावी. कारण सरकार ज्या पद्धतीनं सांगत होते किंवा दिवाळीच्या पूर्वी आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना मदत करू, आज तुम्ही प्रत्येक गावागावात जावा, काय अवस्था आहे, काय परिस्थिती आहे. आज सुद्धा अजून जी त्यांचे सगळे सरकारी सोपस्कार आहेत ते सोपस्कार बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याला आडवे येतात आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर जी रक्कम त्या ठिकाणी जमा झालेली आहे ती रक्कम काय काय बँकांनी आडमुठेपणा केल्यामुळं त्याला होल्ड लावण्याचे प्रकार चालू आहेत आणि मग तिथं शेतकरी नागावला जातोय. पण जी घोषणा सरकारनं केली होती की आम्ही दिवाळीच्या पूर्वी सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यात मदत करू, मला वाटतंय तशी अंमलात अजिबात आलेली नाही आणि ते दुर्दैवी आहे.